नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काळ, काम आणि वेग यावर आधारित गणिते पाहणार आहोत. तर बघा,
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
एक काम सव्वीस माणसे सतरा दिवसात पूर्ण करतात, तर तेरा दिवसात काम पूर्ण करण्यासाठी किती माणसांची गरज लागेल? आता पर्याय दिले तिथे ए दहा, बी आठ, सी सहा आणि डी चार. आपल्याला उत्तर शोधायचं आहे. एक काम सव्वीस माणसे सतरा दिवसात पूर्ण करतात, म्हणजे माणसे आणि दिवस किती, तर सव्वीस माणसे किती दिवसात? सतरा दिवसात. आणि तेरा दिवसात काम पूर्ण करण्यासाठी किती? तेरा दिवसात. तेरा दिवसात काम करण्यासाठी किती माणसे लागतील? आता इथे आपल्याला सव्वीस गुणिले हे दोन या संख्येतून ही संख्या वजा करावी लागेल.
सतरा वजा तेरा
भागिले तेरा, कारण तेरा दिवसात किती माणसे लागतील हे आपल्याला काढायचं आहे. मग आता किती आलं उत्तर? सव्वीस गुणिले सतरातून तेरा गेले, किती आले? चार आणि तेरा. तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, चार दुने आठ, म्हणजे किती माणसांची गरज लागेल तर आठ, म्हणजे बी आठ हे उत्तर बरोबर आहे. बघा, नऊ पुरुष एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. जर चार पुरुष आणि सहा स्त्रिया एवढे काम करीत असल्यास अठरा स्त्रिया तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? नऊ पुरुष बारा दिवसात पूर्ण करतात, म्हणजे पुरुष आणि दिवस किती? पुरुष नऊ, दिवस किती? बारा. आता या ठिकाणी आपल्याला शॉर्ट ट्रिक वापरण्यासाठी एक सूत्र तयार करायला पाहिजे. पुरुष आणि दिवस, आता इथे किती दिवसात पूर्ण करतील असं आहे, म्हणून आता इथे साहित्रिक अठरा होतात, म्हणजे सहाची तिप्पट केली की अठरा होतात. सहाची तिप्पट केली की किती होतात तर अठरा होतात. आता ह्या चारची पण आपल्याला काय करायची तर तिप्पट करायची, कारण चार पुरुष हे सहा स्त्रिया एवढं काम करतात. मग साहित्रिक अठरा केलं तर साहित्रिक अठरा केलं तर चार त्रिक बारा, म्हणजे किती तर इथे बारा. आणि किती दिवस काढायचे तर एक्स दिवस काढायचे. आता इथे आपल्याला हा गुणाकार करून हा बारा इकडे येणार आणि एक्स ची किंमत येईल, किती येईल तर नऊ येईल. म्हणजे किती दिवसात पूर्ण करतील तर नऊ दिवसात पूर्ण करतील. सी हे आन्सर आहे.
असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.